श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. लवकरच मकर संक्रांत येत आहे. येत्या 15 जानेवारीला मकर संक्रांत आहे. या मकर संक्रांतच्या अगोदर तुमच्या घरामध्ये या दोन मूर्ती अवश्य आणाव्यात. तसेच घरामध्ये अशा काही मूर्ती असतात की ज्यामुळे आपल्या घराला दोष लागतो व घरामध्ये अडचणी, अडथळे, संकटांचा आपल्याला अनेक वेळा सामना करावा लागतो. तर घरामध्ये कोणत्या मूर्ती आणाव्या ज्यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होईल, तसेच घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदेल, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आपले दुःख त्रास दूर व्हावेत, आपल्यावर भगवंताची कृपा व्हावी, आपल्या घरात कायम सुख व समृद्धी राहावी यासाठी आपण कोणत्या ना कोणत्या देवी देवतांची आराधना ही करतच असतो. आपण देवघरात त्यांची स्थापना करून त्यांचे मनोभावे पूजन देखील करत असतो. प्रत्येकाच्या देवघरात वेगवेगळ्या देवांच्या मूर्ती किंवा फोटो हे असतातच, परंतु जर आपल्या देवघरात या दोन मूर्ती ठेवल्या असतील तर राजयोग जुळून येतो. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी व संपदा देखील येते. आपल्या सर्व इच्छा व मनोकामना यांची देखील पूर्तता होत असते. आपली श्रद्धा भावना ज्या देवी देवतांवर असते, जे आपले इष्टदेव असतात, त्यांच्या मूर्ती किंवा फोटोज रूपात आपण घरामध्ये आणतो व देवघरामध्ये स्थापन करतो. त्यांची आपण मनोभावे पूजा करतो, प्रार्थना करतो. आपले एखादे सुख असेल तर आपण देवासोबत देखील वाटतो आणि जर एखादं दुःख असेल तर आपण देवासोबत भांडतो देखील की तू का असं केलं, माझ्याच बाबत असं का होतो, अगदी रडतो देवासमोर. तर खरं तर आपली देवावरती श्रद्धा आहे म्हणूनच या गोष्टी आपल्याबाबत होत असतात आणि देवाचं आणि आपलं नातं वेगळंच आहे. जर आपण या दोन मूर्त्या देवघरात ठेवल्या तर आपले भाग्य हे नक्कीच उजळून निघेल. जर आपल्या घरात श्रीकृष्णाची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यांच्यासोबत राधाराणीचा फोटो किंवा मूर्ती ही जरूर ठेवावी. श्रीहरी कृष्ण व राधाराणी हे प्रेमाचे प्रतीक आहेत. ज्यांच्या घरी श्रीहरी कृष्ण व राधाराणी यांचा फोटो किंवा मूर्ती असते अशा घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद, उत्साह कायम राहतो. अशा घरात कधीही भांडण, तंटे व वादविवाद देखील होत नाहीत. पती पत्नीचे प्रेम वाढीस लागते व घरातील सदस्यांमध्ये देखील एकमेकांचे संबंध हे मधुर होत असतात. तसेच घरातील धनधान्यात देखील वृद्धी होत असते. बहुतेक घरामध्ये देवी लक्ष्मीची मूर्तीही ठेवली जाते आणि देवी लक्ष्मीचे पूजन देखील केले जाते. आपल्याला वाटते की देवी लक्ष्मीची मूर्ती देवघरात असली तर आपल्याला कधीच कशाची कमतरता भासत नाही आणि मोठ्यांचा आशीर्वाद नेहमी आपल्या पाठीवर पाहिजे. मग आपण कोणतं पण काम असो अगदी सहजरित्या ते पार पाडूच. बहुतेक घरांमध्ये देवी लक्ष्मीची मूर्तीही ठेवली जाते. आपल्याला वाटते की देवी लक्ष्मीची मूर्ती देवघरात ठेवावी, परंतु पूजा घरात देवी लक्ष्मीबरोबर श्रीहरी विष्णू यांचेही पूजन केले जाते. त्या घरामध्ये देवी लक्ष्मी स्थायी रूपामध्ये वास्तव्य करते.
कारण जिथे श्रीहरी विष्णू तिथेच देवी लक्ष्मी असते. जर देवी लक्ष्मीची मूर्ती असेल आणि श्रीहरी विष्णूंची मूर्ती नसेल तर देवी लक्ष्मीच्या उजव्या बाजूला गणपती बाप्पा व कुबेर देवांचा फोटो किंवा मूर्ती जरूर असावी. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि कुबेर महाराज हे धनाचे देवता आहेत. म्हणून देवी लक्ष्मीबरोबर गणपती बाप्पा व कुबेर महाराजांचे पूजन आपण जरूर करावे. म्हणजे आपल्या सर्व कामामध्ये आपल्याला यश हे नक्कीच मिळत असते. तसेच आपल्या घरात धन, सुख, समृद्धी व ज्ञान देखील प्राप्त होत असते. तुमच्या मुलांना देखील त्यांना अभ्यासामध्ये यश मिळत असते, अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत असते. आपल्या घरात श्रीराम दरबाराचा फोटो जरूर असावा. यामुळे आपल्या घरात शांतता आणि समृद्धी देखील नांदते. घरातील सदस्यांमध्ये एकता होते. तसेच बाळकृष्णचा पण फोटो घरात असावा. त्याशिवाय जे आपले कुलदैवत असतील त्यांच्या मूर्त्या देखील घरामध्ये ठेवणे अत्यावश्यक आहे किंवा तुम्ही फोटो देखील ठेवू शकता. कुलदेवतेचा फोटो जर आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घरावरती कोणतंही वाईट संकट हे येत नाही. तसेच भरपूर वेळा नजरबाधा म्हणणे किंवा आणखीन काही गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात तर त्या गोष्टी देखील घडत नाही. कारण की जेव्हा कुलदेवतेचा फोटो आपल्या घरामध्ये असतो तेव्हा आपण त्यांची पूजा करतो, नामस्मरण करतो आणि जेव्हा सण असतो तेव्हा नैवेद्य देखील अर्पण करत असतो. म्हणजे आपल्या हातून सर्व गोष्टी या घडत असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये कुलदेवतेचा फोटो किंवा मूर्ती ही जरूर असायला पाहिजे. तर आज आपण जाणून घेणार आहोत की देवघरात कोणकोणत्या देवी देवतांच्या मूर्त्या या असू नयेत. तर पहिली म्हणजे भैरवनाथांची मूर्ती देवघरात कधीही ठेवू नये. भैरवनाथ हे महादेवांचे एक अवतार आहेत. त्यांचे घरात पूजन केल्यास घरात नको असलेल्या घटना घडू लागतात. आपण मंदिरात जाऊन भैरवनाथांची पूजा नक्कीच करू शकता. दुसरी मूर्ती म्हणजे नटराजांची मूर्ती. बहुतेक जणांच्या इथे नटराजाची मूर्ती ही बघायला देखील मिळते. तसेच ही मूर्ती दिसायला खूप सुंदर आणि आकर्षक असते. त्याशिवाय ते महादेवांचे एक रूप आहे. मग नटराजांची मूर्ती देवघरात कधीही ठेवू नये. तसेच जर आपण सिंहावर बसलेली देवी देवता घरात ठेवत असाल तर सिंह हा कधीही शांत असावा. तो चिडलेला किंवा क्रोधित नसावा. त्याचे तोंड उघडलेले नसावे. कारण अशा मूर्ती सिंहावर बसलेली देवी देवता हे शक्यतो क्रोधित रूपात राक्षसाचा वध करत असतात. अशा क्रोधित रूपामुळे आपल्या घरात नेहमी भांडण, क्लेश, अशांतता निर्माण होते. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारची मूर्ती देखील देवघरात ठेवायची नाही. म्हणून चिडलेल्या सिंहावर बसलेल्या मूर्ती कधीही घरात ठेवू नये.
देवघरात जास्त मोठ्या मूर्ती नसाव्यात. शास्त्रानुसार देवघरात जर शिवलिंग असेल तर ते अंगठ्याच्या आकाराएवढे असावे. देवघरात एकच शिवलिंग ठेवणे जास्त लाभदायक आहे. एकापेक्षा जास्त शिवलिंग देवघरात असणे शास्त्रात वर्ज्य सांगितले आहे. इतर देवी देवतांच्या मूर्ती छोट्या आकाराच्याच असाव्यात. जास्त मोठ्या मूर्ती मोठ्या मंदिरासाठी श्रेष्ठ राहतात, परंतु घरातील मंदिरात छोट्या आकाराच्याच मूर्ती श्रेष्ठ मानण्यात आलेल्या आहेत. घरात किंवा देवघरात तापट किंवा रागीट रूपात असणारी मूर्ती ठेवू नये. घरामध्ये फक्त सौम्य, सुंदर आणि शांत मुद्रेत असणाऱ्या मूर्ती ठेवाव्यात. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही वाढत असते. देवाच्या तुटलेल्या मूर्ती किंवा प्रतिमा कधीही घरात किंवा मंदिरात ठेवू नये. हे अत्यंत अशुभ मानले जाते. त्यामुळे जर आपल्याकडून एखादी मूर्ती तुटली किंवा एखाद्या फोटोच्या फ्रेमला तडा गेला तर आपण ते त्वरित बदलावे, त्वरित त्याचे विसर्जन करावे. विसर्जन करताना आपण अगोदर त्या देवाला नैवेद्य दाखवावा, मगच आपण त्याचे विसर्जन करावे. पूजेच्या ठिकाणी एकाच देवाच्या मूर्ती समोरासमोर ठेवणे देखील अशुभ मानले जाते. याशिवाय एकाच देवाच्या दोन मूर्ती एकत्र किंवा जवळपास नसाव्यात. त्यामुळे घरोघरी कलह देखील कायम राहतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.